गणपती कधीपासनं आमच्याकडे स्थापन केला जातो याची कल्पना नाही आहे, पण गौरी 150 वर्ष, 150 175 वर्ष म्हणजे गणपती तितकेच वर्ष असेल असं मी गृहीत धरते.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सायली आहे माझ्यासोबत आणि तिच्या घरी गणपती आणि गौरी दोघांचं आगमन झालेलं आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप सुंदर डेकोरेशन आहे. उभ्या गौरी आम्हाला दिसतात. सायली, सुरुवातीला परंपरा सांगशील, कारण मला वाटत नाही ह्याच्या आधी मी जेव्हा जेव्हा तुझा गणपती पाहिला तो नाशिकच्या घरी असतो, मुंबईत पहिल्यांदाच बसवलाय, तर त्याच्याविषयी जाणून घ्यायचं.
परंपरा तर गणपतीची मला माहीत नाही किती वर्षांची आहे, पण गौरींची 150 175 वर्ष जुनी परंपरा आहे. आणि हे सगळे शाडूच्या मातीचे मुखवटे आहेत. गणपती पण शाडूच्या मातीचा आहे, पण हे मुखवटे जे आहेत गौरींचे आणि बाळ एक छोटं आहे त्याच्याबरोबर, तर हे 150 175 वर्ष जुने आहेत. तर ते 5-6 वर्षांनी त्याला थोडंसं कलर करून किंवा थोडं काही आपल्याला करायचं असेल, थोडं डल झाला असेल कलर, तर त्या गोष्टी फक्त बदलल्या जातात, पण त्याचा मुख्य रूप अजिबात बदललं जात नाही. त्यामुळे नथीसाठी जागा वगैरे असं सगळं पूर्वीपासूनच आहे त्याच्यात, आत्ता आपण काहीच असं केलं नाही वेगळं. त्यामुळे खूप बरं वाटतंय. आणि पहिल्यांदा इथे बसवते मी. नाशिकला दरवेळी असतं जसं तू म्हणालीस तसं, पण यावर्षी इकडे असल्यामुळे तुम्ही सगळे येऊ शकला, त्यामुळे त्याचाही मला आनंद होतोय.
आणि बरं, बाप्पा हे तुझा शाडूच्या मूर्तीचा आहे की नेमकं काय? म्हणजे त्याचे तू म्हणालीस खूप वर्षांपासून, जेव्हापासून गौरी येतात तेव्हापासूनच बाप्पा येतो की ते आधीपासून आहे?
मला गणपती कधीपासनं आमच्याकडे स्थापन केला जातो याची कल्पना नाही आहे, पण गौरी 150 वर्ष, 150 175 वर्ष म्हणजे गणपती तितकेच वर्ष असेल असं मी गृहीत धरते. आणि शाडूच्या मातीची मूर्ती आहे, शैलेश लोके म्हणून मूर्तिकार आहे, ते व्यवस्थित शाडूच्या मातीची मूर्ती बनवतात. आणि ही या डिझाईनची किंवा असं आपण डिझाईन म्हणतो म्हणून, पण या रूपात ते एकमेव मूर्ती बनवतात. मग असे ते त्यांच्याकडे वेगवेगळ्या रूपात गणेश मूर्ती आहे, मग कृष्णाच्या रूपात आहे, रामाच्या रूपात आहे, श्रीरामाच्या, पण या रूपातली ही एकच आहे. सो ते पण इतक्या प्रेमाने ती मूर्ती घडवतात. मला त्यांना सांगायची वेळ येत नाही आता गणपती येतोय तर माझ्यासाठी मूर्ती बनवा. तर ते सगळे मी म्हटलं तसं की सगळ्यांचे हातभार स्वतःहून लागतात.
तू म्हणालीस तसं खूप पूर्वीपासून गौरीची परंपरा आहे आणि गौरी म्हटलं की खूप सारे रीतिरिवाज असतात. तुमच्या घरची अशी पूर्वीपासनाची म्हणजे दागिन्यांची असू दे, प्रसादाची, नैवेद्याची असू दे, अशी काय खासियत आहे किंवा वेगळेपण आहे जे तुमच्याकडे तुम्ही खूप वर्षानुवर्ष फॉलो करता?
दोन गोष्टी आहेत. एक तर आपण मुदगल जी म्हणतो, जे पेहलवान दंड काय म्हण आपण, मला एक्झॅक्ट त्याचा शब्द नाही माहिती, पण मुदगल असते ज्या कोठ्या असतात आणि लाकडी अशी भरीव एक आपण डंबेल्स उचलतो तसं वजन असतं ना पैलवानांचं, तशी ती मुदगल आहे. त्याला बेस करून, त्याला खाचे करून त्याच्यावर या उभ्या केल्या जातात. आणि अर्थात शाडूच्या मातीचे मुखवटे आहेत. आणि त्याच्यातले काही दागिने जे आहेत, जे गळ्यात गोफ सारखं आहे गोठ आणि हातातले गोठ आणि पाटल्या, हे पूर्वीच्या काळी पितळीचे पैसे असायचे, नाणी, त्याचे बनवलेली आहेत. त्यामुळे हे
सगळ्या दागिन्यांमध्ये ते जे दागिने आहेत ते फार वेगळे दिसत आहेत, म्हणजे ते असं वाटतं की ते पूर्वीपासून जुने तुमच्या परंपरेचे दागिने.
ते खूप जुने आहेत. आणि आपल्याला अगदी सोप्या भाषेत आपल्याला समजावं म्हणून सांगायला की जैत रे जैत सिनेमात आपण बघितले असतील ते त्या पैशांचे बनवलेले दागिने स्मिता पाटील यांच्या गळ्यात, आणि तर ते त्या प्रकारचे, तर ते खूप जुने दागिने आहेत, तर आम्ही ते जतन करून ठेवले. माझी इच्छा आहे की त्याला पुढच्या वेळी पॉलिश करावं, पण मला त्याचा जरा अँटिक लुकही तेवढाच आवडतोय, आता याच्यात वेगळा दिसतोय. तर
एक वेगळेपण मला आवर्जून दिसलं याच्यात की ते म्हणजे आरसा इथेही आहे, गणपतीच्या मागेही आहे, तर त्याच्या मागे असे काही कारण आहे की सजावट म्हणून त्या?
गणपतीच्या मागे मला आरसा मला ठेवायचाच होता, का हे मला माहीत नाही, पण बऱ्याच जणांनी मला असं सांगितलं की हो ठेवतात म्हणून, तर मला त्याचं कारण माहिती नव्हतं. मला गणपतीच्या मागे आरसा हवा होता की तो खूप सुंदर दिसतो असं मला कायम वाटायचं. आणि आता आमच्या गुरुजींनी सांगितलं गौरी बसवताना, तर शृंगार आपण आपला करतो तसाच देवीचाही केला आहे आणि तिलाही आरशात बघायचं होतं म्हणून तिलाही आरशात तिचा चेहरा रूप बघून मग मागे आरशात ठेवलेला आहे.
छान परंपरा आहे गौरी. आणि खरं तर आम्हाला म्हणजे सायली आणि गौरी तुझं मला आता <laughs> नावही ते पटकन ते लक्षात आलं आधीचं. सो खूप छान परंपरा आहे आणि खूप छान वाटलं तुझ्याकडे येऊन, कारण पहिल्यांदाच इथे यायला मिळालं आणि इतकं छान साजं शृंगार गौरींचा पाहायला मिळाला. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत. जाता जाता गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.